हे गिलास नको घेऊ.
बुटलं नाही धुयेल.
झोपल्याच आहे म्हणते ना भांडे.
हे ना, हे घ्या ते घ्या, काय तुम्हाला आपलाच काम नाही पाहिजे.
नाही.
घे बुटला. आज सडी सारवण झालं बापा, घरी या का काय?
घरी आवाज.
हा हा मलाच काढा लागते का?
हिरी कोण काढी?
हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज झालं मस्त सळी सारवण घरादाराचं सारा हे झालता आता धुळला धुळला धुळला.
तू याच्यात लावतो पोईन वावरात.
आणि सकाळीच उठता बरोबर आज काढायचं आहे मला दूध. आई बुटलं घेऊन उभी आहे.
म्हणून ते तोंड दुखी ना, त्याची मोठी न्यारी गडबड असते.
आता आता मुचका आणलाय करून. आ आता मग वावरातही ध्यान ठेवावं लागते तिच्या.
हा. नाही, रातचं नाव जाऊ.
हो म्हणत जात ना, तेवढं सोडून द्यायचं म्हणतात.
हा. मग तेवढं निंदून काढू ना आपण.
तणनाशकचं एवढं काही गवत नाही होत म्हणतात, येते ते गवत. हे आपण लावला जो भाजीपाला तेवढं निंदून काढायचं.
हा. हो, आपण निंदून काढू. आपलं वावर आहे ते काय गवत होऊ देऊ.
हम्म.
तेवढी मागं पुढे होऊन तेवढी फट्टी निंदून काढू.
नाही तर सगळी ते तणनाशक मारलं की मेहनत वाया जाईल.
ते लोक आपले कामही कमी पडतात ना बाई.
दादाला कोण सांगितली ती आयडिया मुचक्याची?
नाही बांधतात ना तर कवरही बांधे का हो बकऱ्याला मुचकी कवर बांधे की नाही? ते दूध पेलं तेव्हाच ते तसं असते.
ते जरी माहीत असतं तर म्या पहिलेच बांध आणायला लावलं असतं करून. आता दिलं बांधून नाही म्या.
आतापासून.
हो मग ते जाता जाता दूध देते ना. हो दादाची आयडिया पा. आमची एक बकरी दूध पिते स्वतः स्वतःचं. तर एक आयडिया केली दादांना, दाखवतो तुम्हाला. आता पेणारच नाही बकरी दूध घरी आल्यावर आणि वावरात गेल्यावर काय माहीत. हे पा दिलं तिच्या तोंडाले लावून. आता कशी पेणार आहे दूध घरी आल्यावर? हे असं मुचकं करून आणलं दादाने हिच्यासाठी. इतका त्रास दिला या बकरीनं की लय हिचं पिलू हे व्हायलं मोठं व्हायलं. लावा तिले टेप, लावा तिले हे, असं मला काही माहीत नव्हतं की असं मुचकं आणल्यावर पिणार नाही दूध. दादाला माहीत होतं, पण दादाला माहीत नशीन, पण दादाला कोणतरी सांगितलं असेल म्हणून दादानं आणलं आता मुचकं करून दिला. आता तिले लावून म्या सकाळीच, म्हणजे वाव वावरात जाता जाता मग ते दूध देते. नाहीतर वावरात जायच्या पहिले तिचा कार्यक्रम होते, पहिलाच दूध पिऊन घेते. आता कशी पिणार आहे? आणि शेतकरी बांधवांना तुमच्या घरी जर असे जनावर असतील तर त्याला असे मुचके करून आणा, म्हणजे कारण की आता यूट्यूबवरच सगळं भेटते आणि सगळी माहिती भेटते. तर तुम्ही बी असं मुचकं करून आणा तुमच्या घरी जर असं व्हायचं ते जनावर असेल तर.
तुमच्या घरी जर असं वाया जायला जनावर असेल तर त्याचा मेळ असा लावा तुम्ही बी. हे वाया जायला असं म्हटलं म्या की या या बकरीचा लय लाड केला म्या. लाड म्हणजे स सोबतच वागवलं तिला उचलून लेकरा लेकरासारखं, म्हणून ते गेली वाया. आणि आता देऊ राहिली मला त्रास. आता पाहू हे सुधारते की नाही मुचकं लावल्यावर. दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तर सध्या दिलं तिले लावून मुचकं, कतरते का काय सुधारते का काय, बाकी सारे उपाय फेल गेले. आता आणलं मुचकं करून आणि पिल्लूही जगवलं तिचं.
लाल दिलं का लावून?
मग काय तर. आणि बकरीला फक्त एक महिना दूध पाहिजे प्यायले. पिल्लू मस्त जगलं, मोठं झालं. हे बांधून ठेवलं इकडे, हे तिचं पिल्लू.
लोक व्हिडिओ पाहिले घेतील नाही ना ती बकरी.
आ
अरे बापरे, फार सुंदर दिसून राहिली.
मी तिकडे देणार खामगाव, अकोला गावात विकतं का मी? आई म्हणते व्हिडिओ पाहिल्यावर लोकांना घेतील नाही तुझी बकरी. तर बकरीले घ्यायला काही वाद नाहीत लोक, तसं काही टेन्शन नाही. मस्त ऊन आलं कवळं कवळं. आणि आज तर लय उशिरा उठले मी. आणि क उशिरा उठली तरी सगळे कामं करून वावरात जावं लागत आणि घरी असल्यावर जेवण तर करावंच लागत. त्यासाठी आवरते मी आता घरादारातला सगळा पसारा. अजून माया गोदड्या राहिल्या काढायच्या. हे पा, सगळा पसारा आवरतो मी. घरी आव म्हणून आता आज करतो मस्त साफसफाई घरादाराची आणि माया रूमची. यात तर काही साफसफाई करता येत नाही, कारण की याच्यात भरेला आहे कापूस. कपडे लत्ते सगळे आणले की टाकले दोरीवर, आणले की टाकले दोरीवर, असाच कार्यक्रम चालू आहे. वावरातले कामं चालू आहेत तेपासून. आज सगळा मेळ लावतो यायचा. रोज वावरात गेलं की बारा वाजता जेवून खाऊन कामाला लागतो. आज तर साडेबारा वाजले. सगळा पसारा आवराले. या घरातला सगळा पसारा आवरला, कपडे लत्ते झाले सगळे धुणं, सुटर चादर आज सगळाच गराळा काढला. आणि आईचे चालू आहेत रिकामे धंदे. पायरीवर लावते सिमेंट हातानंच. आता सांगा हिवाळ्याचं किती उलणार आहे बाई, सांगून ऐकू येत नाही तिले. सुटर टाकले वर, चादर सुटर सगळेच धुवून काढले आज. आणि अजून स्वयंपाक राहिला मला. आणि भुकायला लागली आता, आणि स्वयंपाक राहिला. कुकडे नेले होते?
एवढीच आहे गड्डा चुलीजवळ साजरा दिसते काय?
कोणचा गंडा पडला माहिती नाही. राहत नाही माहिती, जाणून धिंगाणा नको करू.
राहिलं तर राय.
राहतच नाही, मी सांगतो ना तुले. ते
आता मामी मी घर धुतो ना मग. तुला म्हटलं सकाळी धुजू.
नाही, सकाळी नाही, आजच. तुला एवढा खड्डा कसे पडले माहिती ते?
काय जर
तुम्हाला म्हटलं ना, बरं, मग सकाळी लावायला लागत होतं ते. चल बाई, मी स्वयंपाक करतो आता, भूक लागलेलं आहे.
मुकू द्या आता. काही नाही होत.
यायचे कल्ले हल्ले चालूच राहतात, घरी दारी चालूच असते यायचं. यायचं काही हे नाही, मनावर घ्या नाही लागत. आणि मटण हिवाळा लागला की भला मटणाचं हे लागते आमच्या घरी, मटणाचा सीझन लागते आणि मटणही बी एकदम मस्त लागते हिवाळ्यात, मटण आणि भाकरी. आज घरी जायचं कारण असं की बंधून पेरला गहू आणि बंधून गहू पेरला तर मग कापूस बंद ठेवला, कारण की तिकडच्या वारात आहे कापूस, दूरच्या वारात दूरच्या वारात कापूस असल्याच्यानं मग बंधूचं इकडून तिकडे येणं होत नाही, त्यासाठी आज कापूस ठेवला बंद. आई चुलीत भा भाकरी शकायला जाव कर जाऊ बाई, त्यासाठी कापूस ठेवला बंद. आता बंधूचं जेव्हा पाणी होईन तेव्हा तिकडल्या वावरात जावं लागेन कापूस याच्याले. ते लोक एकदम भंगार होते ते पराठी बी, ते पराठी मग आम्हाला तोंड नाही काढू देत पंधरा वीस दिवस, तसेच तिले महिना झाला याच्याले. त्या पराठीचा याचा काढायला झाले झाला एक महिना. तरी आता मग आम्ही जर गेलो तिघी जणी तर आईच्यानं चालणं होत नाही, आणि चालणं जर झालंय कसंही ते डोळ्यात आग राहिली कांदा कापला तर, आणि तस कसंही लढत कसत गेलं तर मग कापूस कोण आणणार आहे तिकडून, त्यासाठी ठेवलं बंद, त्यासाठी ठेवला कापूस बंद. आता एवढी भूक लागली की मरणाची, तेल लय जास्त पडलं याच्या, काय करावं समजत नाही. घेतो आज मटण करून आणि टाकतो दोन भाकरी. आणि आणि आज संध्याकाळच्या लय मटण आहे, म्हणजे तीन चार सांजा झाले निरा मटणच मटण चालू आहे. धंदे म्हणजे आमची धंद्याची बी हैगई नाही, खायाची हैगई नाही बरं घरी असल्यावर. धंदाही तेवढाच करतो आम्ही, खातोय तसंच. खाल्ल्यावरच धंदा होईन व बाई, बिगर खायचा धंदा नसते होत. नाही नाही हो हो करू नको ततूनच. इकडे ये ना जराशी, कॅमेऱ्याच्या पुढे ये वा. आ ये ना मग.
अहो धंद्याला आलो आणि खायला आलो. ज्यांना खाव त्यांना मेली तर गेली, पण धंदा करतो आणि खातो बी. समजलं का तुले? सोनी म्हणतात मले. याचे घेतो बारीक बारीक पीस करून, म्हणजे उचल्याचं कामच नाही. डायरेक्ट भाकर टाकली की खाणं चालू. हे तर भयान शिजवेल आहे मा, काय होते आणि काय नाही याचं पत्र. माय बाई आले का त्या भाकर खायला का? आम्हालाही भूक लागली बाई, पण आमचं आता भाकर नाही खायला, नाही तर आम्ही जेवलो असतो. पाणी देवा एक गिल्लास.
कोरपुलट मस्त लागते भाऊ उलट.
हा लय कोरडं कोरडं होते ना मग, भाकरचंही कोरडं होते. कोरडं मला जमत नाही, जरासा काहीतरी ओलसा तर पाहिजे भाजीले, म्हणून त्यासाठी आहे हा पत्र. ओलसा असलं की जरासं हे होते, कोरडं असलं की मग तुला माहित नाही का मला तकलीफ होते. भाजीची चव पाहिजे आता. लय आबड धबड केली, लय लवकर केली. मीठ कमी आहे वाटते बाबा. बापरे, आज एक वाजला जेवण करायले. आणि आज किती दिवस झाले ताटानं जेवू राहिली मी. ताट म्हणजे जे आपण जेवायला घेतो ते ताट. आज ताटानं जेवण आहे. हे पा ताटानं जेवण मस्त केलं, मटण सुक्क वक्क आणि टाकल्या मस्त दोन दोन टाकल्या मस्त ज्वारीच्या भाकरी गरम गरम. कशा आल्या भाकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मटणासोबत खायला आहे मेथीची भाजी आणि निंबू. कापलं नाही अजून, कापायचं बाकी आहे. आता लय भूक लागली, आणि मी घेतो लवकरच जेवण करून. तोंडही सोकलं माहे, एवढी भूक लागली मला. एवढे कामं केले आज घरी आहो तर. घरी असलं की पहिले कामं आणि मग भाकर. वावरात गेलं की पहिले भाकर आणि मग कामं. <laughs> म्हणून माणूस सुधारते वावरात गेला की. माय हे असे गाल वर आले हे पा वावरात जाऊ जाऊ. नाही तर मी घरी होती तेव्हा ब्लॉग नव्हती बनवत, घरी होती तेव्हा एकदम हे असे गाल असे चिपले होते दोन्ही इकडून. हे आता पा कसे वर आले मस्त वावरात जाऊ जाऊ. चला मग घेतो जीवन, अजून पोटात काहीच नाही.